Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मंडळी, आंबेगाव संवाद शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमी निवड नियुक्तीची. आंबेगाव तालुक्यातील वळती गावच्या श्री भागडेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी उद्योजक मनोहरशेठ बबन शेळके व उपाध्यक्षपदी संजना पाराजी आगळे यांची बिनविरोध निवड झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी शांताराम शेटे यांनी दिली. श्री भागडेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली. बिनविरोध निवडून आलेले उमेदवार पुढीलप्रमाणे: मनोहर शेठ बबन शेळके, गणपत दगडू भापकर, बाबाजी सीताराम लोखंडे, शांताराम पोपट भोर, डॉक्टर भगवान गंगाराम लोखंडे, रामदास राजाराम लोखंडे, जालिंदर लहू शेवाळे, रत्ना पंढरीनाथ भोर, संजना पाराजी आगळे, महादेव देवराम भोर, केरभाऊ सीताराम दळे. निर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक यांचा सत्कार शरद सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष व विद्यमान संचालक शिवाजीराव लोंढे, सहाय्यक निबंधक विठ्ठल सूर्यवंशी, निवडणूक निर्णय अधिकारी शांताराम शेटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नवनिर्वाचित संचालकांच्या वतीने संचालक भाऊसाहेब भापकर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
भागडेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित वळती या संस्थेचा आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी म्हटलं म्हणजे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष नियुक्ती ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी विशेष रूप उपस्थित असलेले शरद सहकारी बँकेचे सन्माननीय संचालक शिवाजीराव लोंढे साहेब, या ठिकाणी वळतीगाव ग्रामस्थांच्या आणि सभासदांच्या खरं तर संमतीने आपली ही निवडणूक या ठिकाणी बिनविरोध झाली. यामध्ये उपस्थित असलेले सर्व भागडेश्वर नाग नागरी सहकारी संस्थेचे सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ, आपल्या सर्वांचे या ठिकाणी वळतीगाव ग्रामस्थांच्या वतीने आणि एक नागरिक म्हणून, एक संचालक म्हणून किंवा एक संस्थेचा हितचिंतक म्हणून आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं ही निवडणूक आपल्या सर्वांच्या विशेष अशा सहकार्याने यामधील वळती गावामधील अनेक बंधू आणि भगिनी आहेत, या सर्वांनी विचार विनिमय करून आणि खरं तर ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य केलं, अतिशय चांगल्या प्रकारचा परिश्रम या ठिकाणी केलं, त्या सर्वांचे मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. सोसायटीचा सर्व कर्मचारी वर्ग असेल पतसंस्थेचा आपला, त्यांचाही या ठिकाणी सर्वांचा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी भागडेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष म्हणून खरं तर वळती गावच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये आणि खऱ्या अर्थानं एक चांगल्या प्रकारचं आर्थिक योगदान देणारे आमचे मनोहर शेठ बबन शेळके यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सुद्धा.
मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि उपाध्यक्ष म्हणून वळतीगावच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष माझ्या बरोबरीने काम करणारे या ठिकाणी पाराजी शेठ आगळे यांच्या सौभाग्यवती संजनाताई आगळे यांची एक महिला म्हणून खरं तर आपण यांना या ठिकाणी या भागडेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे एक उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करण्याची चांगल्या प्रकारची संधी आपण या ठिकाणी दिलेली आहे. संस्थेचं हित राखण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, आपण सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ असेल आणि सर्व सदस्य असतील यांनी सुद्धा संस्थेला अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी सहकार्य करावं आणि आपल्या संस्थेचं यापुढील काळामध्ये चांगल्या प्रकारची भरभराट व्हावी अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून मी उपस्थित आपल्या सर्वांचं, नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व उपस्थित सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री भागडेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब गाढवे यांनी संस्थेच्या कामकाजाची माहिती दिली.
नमस्कार मंडळी, मी श्री भागडेश्वर नागरी सहकारी पतसंस्था वळती मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब गाढवे. नुकतीच आमची पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस करता बिनविरोध निवडणूक झालेली आहे. तसेच आज दिनांक बारा रोजी या संस्थेचे चेअरमन म्हणून मनोहर बबन शेळके व व्हाईस चेअरमन म्हणून संजना पाराजी आगळे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांचं या संस्थेच्या वतीनं व मुख्य कार्यकारी या नात्याने त्यांचे मी अभिनंदन करतो. त्याबद्दल सर्वप्रथम मी निवडून आलेल्या सर्व संचालकांचे अभिनंदन करतो. या संस्थेची आर्थिक स्थिती जर पाहिली तर ठेवी एक पस्तीस कोटीकडे वाटचाल आहे व वीस कोटीपर्यंत कर्ज वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे या आर्थिक वर्षामध्ये संस्थेने चाळीस लाख रुपये नफा कमवलेला आहे व शेडो रेशोसुद्धा त्रेसष्ट पॉईंट चौसष्ट इतका राखलेला आहे. एन पी एफ चार पॉईंट सदतीस इतका आहे, तर थकबाकी तीन पॉईंट बहात्तर इतकी राखलेली आहे. चार शाखांमध्ये या संस्थेचं कामकाज उत्कृष्टपणे चालू आहे.